बोरद ग्रामपंचायतीकडून नागरिकांच्या आरोग्यासाठी जंतुनाशक फवारणी आणि शुद्ध पाण्यासाठी जीवजल वाटप. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. सध्याच्या पावसाळी वातावरणात सर्वत्र चिखल आणि डासांचे प्रमाण वाढले असतानाच Taloda तालुक्यातील चिनोदा या गावात अतिसाराची साथ आल्याचे निदर्शनास आल्यानंतर बोरद ग्रामपंचायत आपल्या गावातील रहिवाशांच्या आरोग्याबाबत सतर्क झाली आहे. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ग्रामपंचायतीने तातडीने उपाययोजना हाती घेतल्या आहेत. ग्रामपंचायतीच्या वतीने संपूर्ण बोरद गावात जंतुनाशक फवारणी करण्यात आली आहे, ज्यामुळे डासांचा प्रादुर्भाव रोखण्यास आणि रोगराई पसरण्यास प्रतिबंध होईल. यासोबतच पिण्याच्या पाण्याची शुद्धता सुनिश्चित करण्यावरही विशेष भर देण्यात आला आहे. बोरद ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आधीपासूनच वॉटर फिल्टर प्लांट सुरू असून गावकऱ्यांना माफक दरात शुद्ध पाणी उपलब्ध करून दिले जात आहे. याशिवाय घरातील माठांमध्ये किंवा साठवलेल्या पाण्यात कोणत्याही प्रकारचे जंतुसंसर्ग होऊ नये यासाठी प्रत्येक घरात जीवजल औषधाचे वाटप करण्यात आले आहे. बोरद ग्रामपंचायतीने उचललेली ही पावले त्यांच्या नागरिकांच्या आरोग्याप्रती असलेल्या कटिबद्धतेचे द्योतक आहेत.